श्री स्वामी समर्थ. आज रविवार चौदा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. आज तुम्ही वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद वाढवू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे आजचा दिवस तुमचं विशेष महत्वाचा जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत प्रश्न आज तुम्हाला मार्गी लावता येतील. घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी आज तुम्ही करू शकाल. आजचा दिवस हा गृह सौख्याच्या दृष्टीने तुम्हाला उत्तम आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नोकरदार मंडळींनी आज काळजी घ्यावी. अंतर्गत स्पर्धेला आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. आज तुम्ही कोणासोबतही तुमचं मतप्रदर्शन करू नये. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. व्यवसाय नोकरीमध्ये निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण संमिश्र लाभ देणार आहे. प्रसंग परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. व्यावसायिक निर्णय घेत असताना आज सावध राहावं. दूरच्या प्रवासाचे आज तुम्हाला योग संभवतात. व्यवसाय कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत सहलीनिमित्त तुम्ही आज प्रवास कराल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. अधिकार पदावर कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो आहे. आज मोठ्या जबाबदारीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल, त्यामुळे तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसाय नोकरीमध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. आर्थिक समस्या तुमच्या सुटतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. व्यवसाय नोकरीमध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज कुणाशीही मतभेद करू नयेत, वादविवाद करू नयेत. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्यांनी आज विशेष दक्षता बाळगावी. शासकीय कर्मचाऱ्यांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आजचा दिवस हा महत्वाच्या व्यावसायिक निर्णयांचा आहे. आज घेतलेले व्यावसायिक निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लाभ देणारे ठरू शकतील. व्यावसायिक स्थिरतेबरोबर कौटुंबिक सौख्यही तुम्हाला प्राप्त होईल.